नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि महाराष्ट्र माझा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण नेहमीच नवनवीन विषय घेऊन येत असतो, पण आजचा विषय हा खूप जबरदस्त होणार आहे. कारण जे काही आपले सबस्क्रायबर आहेत, जे मटका खेळणारे, तर त्यांच्यासाठीचा हा व्हिडिओ खास स्पेशल होणार आहे मित्रांनो. कारण गेल्या दिवाळीपासून ते जे हारत आले होते आणि त्यांना आपण वेळोवेळी सांगितलं होतं, आपण नेहमीच अगोदरच सांगत असतो की आपण कुठल्याही मटका, जुगार किंवा ऑनलाईन गेमला आपण प्रमोट करत नाही किंवा तो आपला उद्देशही नसतो, पण खेळणाऱ्या व्यक्तीला आपण सावध करत असतो. हा आपला त्यामागचा मेन उद्देश आहे. आपण गॅमलिंगला कुठलाही सपोर्ट करत नाही. We are not supported for gambling or sattamatka. आपण फक्त सावध करत असतो आपल्या यूट्यूब फॅमिलीमधील जे आपले यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत त्यांच्यासाठी. तर गेल्या दिवाळीपासून किंवा दसरा असेल, दिवाळी असेल, त्याच्यानंतर नाताळ असेल आणि लागलेल्या इलेक्शन असतील, म्हणजे ज्या नगर परिषद असतील, नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील आणि आत्ता उद्याच्या होणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या निवडणुका आता संपल्यानंतर आता मात्र मटक्यावाल्यांना थोडेफार चांगले दिवस येण्याची शक्यता वर्तविता येते. कारण इतक्या दिवस फक्त काय होत होतं की हा जो पैसा फिरत होता जो मटक्याच्या बाजारामध्ये, तो राजकीय जे काही वरदास्त होते त्यांच्या माध्यमातून हा मटक्याचा पैसा फिरत होता आणि तो पुन्हा तिकडे जात होता. तर त्याच्यामुळे आत्ता सध्या मित्रांनो तुम्ही हे इलेक्शन झाल्यानंतर थोड्या पद्धतीनेच मटका खेळा. जरी तुम्हाला मी सांगितलं असेल की चांगले दिवस दिसतील किंवा येतील, पण तिथे सुद्धा तुम्ही वेगळ्या पद्धतीने, म्हणजे कसं आहे की तुम्हाला जर एखादा पत्ता खेळायचा आहे तर तुम्ही त्याची सीपी खेळा, अदरवाईज डीपी खेळा. सीपी खेळल्यानंतर 10च्या 10 ओपनच्या ज्या पत्त्या आहेत त्या पत्त्या लागतात, ती सीपी लागते, त्याच्यामुळे तुमचे पैसे जाण्याचे मार्ग खूप कमी होतात. डीपी खेळलात अंदाजे 4 घरं बंद सोडून तर तुम्हाला तिथे पैसे येण्याचे चान्स असतात. 4-5 घराची डीपी आठवड्यामध्ये 2-4 वेळा डीपी येते म्हणजे येतेच. हे तुम्ही रेकॉर्डवर सुद्धा पाहू शकता किंवा ही पद्धतच आहे मटक्याची, सीपी सॉरी डीपी आणि SP. SP मध्ये काय होतं की जास्त गुंतवणूक होते, SP येण्याचं प्रमाण अधिक आहे, डीपी येण्याचं प्रमाण कमी आहे. त्याच्यामुळे खेळताना सुद्धा त्या पद्धतीनेच खेळा. SP तुम्हाला वाटत असेल की आज येणार नाही तर त्याच दिवशी डीपी खेळा, कारण डीपीचा प्रयोग हा तुम्ही रोज रोज कराल तर फसाल. हा जो डीपी पाना आहे आणि मेट्रो पत्ता तर विशेष सोडून द्या, तुम्ही तो कधी खेळूही नका. ते 10 पत्त्या लाईफमधूनच बाहेर काढा, कारण ते रेकॉर्डवर सुद्धा इतक्या वेळा आलेले नाही, त्याच्यामुळे त्याचा विषय सोडून द्या. जी डीपी आहे, बऱ्याच वेळा डीपी मधले म्हणजे 220 पत्ते आहेत, त्याच्यामधले डीपीचे जे काही पत्ते असतील, 100 असतील, त्याच्यातले असे काही पत्ते आहेत की ते लाईफमध्ये सुद्धा आलेले नाहीत. असे काही फेवरेट पत्ते असतात जे नेहमी येतात. म्हणजे समजा उदाहरणार्थ सत्याचा जर पत्ता असेल तर 188, 133 हे पत्ते वारंवार येतात. चौकचा असेल 455 हा पत्ता वारंवार येतो. जे पत्ते वारंवार येतात कुठल्याही अंकाचे, त्याचा थोडासा अभ्यास ठेवा, थोडासा. म्हणजे मी सांगत नाही की पूर्ण की तुम्ही अंदाजे सगळेच, पण त्यासाठी मी सांगितलं की एक काय तुमचे 2-4 घरं फिक्स आहेत, 2-4 डीपी घरं तुम्ही खेळलात 5-10 रुपयांनी, समजा 1 ते 4 पर्यंत आहे किंवा 5 पर्यंत आहे, 450 रुपये तुमचे 90 रुपयांनी जातात, आले तर तुम्हाला 3000 रुपये येतात. तर ह्याच पद्धतीने मटका खेळा, 5 घरं धरून डीपी खेळा. तुम्हाला अंदाज असेल ओपनिंग सोमवारचा अंदाज नसेल खेळू नका, किंवा बंदचा अंदाज असेल खेळू नका, पण मध्ये आधी 100% डीपी हा पत्ता येतो म्हणजे येतोच. असं होत नाही एखाद्या आठवड्यात कधीतरी बॅड लक होऊ शकतं की त्या दिवशी डीपी पत्ता येणार नाही, पण SP पेक्षा जे डीपी पत्ता येतात त्याच्यावरती लक्ष ठेवून खेळा, त्याचा फॉलोअप ठेवा की 4-5 अंकामध्ये कुठले पण बंदवरती तुम्ही, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की मटक्यात हे पाहायचं की काय येणार नाही, किंवा जे काही मटक्याचे चार्ट मिळतात तर आपण सोशल मीडियावरती नाव घेऊ शकत नाही, पण त्याच्यावरती लिहिलेलं असतं इतक्या दिवस हा आकडा बंद आहे, इतक्या दिवस तो आकडा बंद आहे, इतक्या दिवस तो आकडा बंद आहे. नेहमी 4-5 लोकांशी चर्चा करून की आता बघा खेळणाऱ्यांना किती जरी सांगितलं, वरून ब्रह्मदेव आला आणि त्यांनी जरी सांगितलं तरी खेळणारे खेळणारच आहेत. मग ते कुठूनही पैसे अरेंज करतात, कशाही पद्धतीने अरेंज करतात, पण आपला सांगण्याचा उद्देश काय की त्यांचे पैसे कमी जावेत किंवा त्यांना पैसे जाऊ नयेत. आता बघा काहींचे खेळाची पद्धत वेगळी असते, फॉलोअप करतात, त्यांच्याकडे पैसे असतात, मग ते सुरुवात करतात 10 ते डायरेक्ट पर 100, 200, 500 पर्यंत पत्ता खेळतात, त्यांचा पत्ता येण्याची शक्यता असते किंवा त्यांची तेवढी ताकद असते हरण्याची. पण एक आपला साधारण मिडल क्लास असेल, मजूर वर्ग असेल, या लोकांनी 4-5 घरं धरून खेळा.
अन्यथा मटका खेळले नाही तरी चालेल. मी नेहमी सांगत असतो, जोड खूप अवघड आहे. 100 जोडीमधली एक जोड खूप अवघड आहे, कुठल्याही तज्ज्ञाने सांगू द्या, किंवा 220 मधला एक पत्ता खूप अवघड आहे ना. पण डीपी खेळल्यानंतर ज्यावेळी तुम्ही 100 डीपीच्या पत्त्यातले 50 डीपी खेळतात त्यावेळेस तुमचा मात्र जिंकण्याचा चान्स वाढतो. आता काही लोक मला विचारतात, सर सुट्टे कसे करायचे, सुट्टे कसे खेळायचे? तुम्ही खेळा ना, जो अंक आज आलेला आहे त्याला सोडा, त्याचा कटपत्ता सोडा, बंचचे 4 अंक सोडा, राहिलेले 4 अंक खेळा, 100% तुमचा अंक फसणार. पण तेच तेच कमेंटमध्ये करून मला इरिटेट करू नका की सुट्टा अंक कसा खेळायचा. मी थोडीच प्रोफेसर आहे. मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, आपण मटका प्रमोट करत नाही किंवा मी कुठलाही तुम्हाला लाईनचा टर्न दाखवत नाही किंवा तुम्हाला मी कुठली जी टोटल म्हणा, फरक म्हणा किंवा कुठलीही स्ट्रॅटेजी मटक्यातली सांगत नाही. मी एक सांगत असतो, नेहमी बंद जे घर आहेत त्याच्यावरती लक्ष ठेवा, काय येणार नाही. मटका खेळणारे सगळेच येणारे बघतात, तुम्ही बघा कितीही प्रोफेसर असले ऑनलाईन तरी ते सगळं तुम्हाला येणार बरोबर दाखवणार. काही काही तर असे प्रोफेसर आहेत की 10-10 लाईननी एकच ओपन आणून दाखवतात. ही एक मॅथमॅटिकल कला आहे, पण ऍक्च्युली तसं घडतं का? तर तसं घडत नाही. काही काही वेळी घडतं, पण काही प्रत्येक वेळीच घडल असं होत नाही. मटका हा प्रत्येक वेळी येतोच असं नाही, तर म्हणून त्याचं नाव ठेवलेलं आहे मटका. बसला तर मटका, नाहीतर नेहमीच बसतो तो झटका. त्याच्यामुळं काय घरं बंद आहेत, काय घरं चालू आहेत, जी 2-3 घरं बंद असतील ती बंद सोडा, त्यांच्या अपोजिटवर कमी लोड द्या आणि राहिलेली घरं खेळा. तेही डीपी पत्त्याने खेळा, म्हणजे डबल पैसे येण्याचा चान्स तुमचा वाढतो. आठवड्यातून 2-3 वेळा खेळा किंवा सीपी खेळा. जर तुम्हाला वाटलेले कॉन्फिडन्स आहे तर एक 2-3 अंकाची सीपीडीपी खेळा, जेणेकरून तुमचे पैसे जाणार नाही. आणि आत्ता हे जे इलेक्शन वगैरे संपलेले आहेत त्याच्यामुळं आत्ता जी लोक वैतागली होती मटका खेळायला, म्हणजे बऱ्याच लोकांनी मटक्यापासून, आता मी नेहमी भेटत असतो त्या लोक सांगतात की मटक्याने आमचं एवढं हे केलं, मटक्याने आमचं तेवढं वाटोळं केलं, हे केलं, ते केलं, हे केलं, ते केलं. कित्येक तुम्ही जर 100 लोकांना विचारलं तर त्यातले 90% लोक म्हणतात की आम्ही मटक्यात हरलोय, हरतोय आणि हरतच चाललोय, काय करायचं?
त्याच्यासाठी मटका हा सबुरीने खेळावा लागतो, योग्य त्या पद्धतीने खेळावा लागतो. तुम्ही रोजच जर तुम्हाला वाटत असेल की मटका बसेल मटका बसेल, कितीही काही असू द्या, कसलीही लाईन ट्रिक असू द्या किंवा काही असू द्या, एका माणसाचा मटका हा रोज कधीच बसत नाही, हे विधीचं विधान आहे. कोणी किती चॅलेंज ठोकून सांगू द्या की माझा मटका रोज बसतो, होत नाही असं मित्रांनो. कारण त्याची थिअरी येते. आलेला रोजचा दिवस सारखा असतो का प्रत्येक माणसाला? नसतो. त्याच्यामुळे जो कोणी म्हणेल की माझंच मीच रोजच जिंकतो, ही चुकीची गोष्ट आहे. कारण मटका तिथल्या तिथं फिरवतो गोल, तेच तेच आणि तेच आणि तेच. त्याच्यामुळे चांगल्या माणसात सुद्धा डोका उठून जातं. <coughs> किती जरी पाहणार असला त्याच्या सुद्धा डोक्याला चक्राव देतो मटका. त्याच्यामुळे तुम्ही नेहमी काय करायचं, मटका काही येणार नाही ह्या गोष्टीकडे आपण लक्ष द्यायचंय. आणि आपले पैसे समजा तुम्ही जर 200-300 रुपये, 400 रुपये, 500 रुपये खेळत असाल, म्हणजे 5 घरं जर धरून तुम्ही सुट्ट्या खेळत असाल तर तुम्हाला 400 रुपये कसे येतील हे पहा. तुम्ही जर त्यात जर म्हटले की मी पत्त्या 100ने खेळेल, 50ने खेळेल, मला 14,000 पाहिजे, 15,000 पाहिजे, 12,000 पाहिजे, 6,000 पाहिजे, तिथं मात्र मटक्यात बर्बाद होण्याचे 100% चान्स असतात. कधी पहा तुम्ही एखाद्याची जरी पत्ती बसली 100 रुपयाची जीपी 30,000ची, तर तो 20-25 हजार रुपये खेळलेला असतो किंवा बऱ्याच वेळा 35-40 हजार रुपये खेळलेला असतो त्या पत्तीवर. हे फॅक्ट आहे, हे म्हणजे फॅक्ट म्हणजे फॅक्टच आहे. कुठली SP असू द्या, बऱ्याच लोकांच्या फेवरेट पत्ते असतात, फेवरेट अंक असतात, कशावरूनही गेज करतात ते. कोणाचा लकी अंक असेल, कोणाचा काय असेल, कोणाचा मोबाईलचे नंबर असतील, कोणाच्या गाडीचा नंबर असेल की हे आल्यानंतर हे येईल. बऱ्याच वेळा 1-2 वेळा येऊन पण जातं, पण प्रत्येक वेळी बसेल असं सांगता येत नाही. त्याच्यामुळे जरी आता मटक्याला चांगले दिवस येणार असतील, इलेक्शन संपलं असेल, पैसा सर्क्युलेशन संपलं, दारू पिण्याचं साधन संपलं, मटण खाण्याचं साधन संपलं, त्याच्यामुळं आता सबुरीने मटका खेळा, अन्यथा खेळले नाही तरी सुद्धा चालेल. कारण जर तुम्ही सगळंच संगम खेळूच नका. पहिली गोष्ट, जॅकपॉट अजिबात नाही, संगम जॅकपॉट अजिबात खेळू नका. कोणीही तुम्हाला सांगत नाही की संगम आणि हे जॅकपॉट येईल, कारण खूप अवघड पद्धत आहे ती. खूप एखादा भाग्यवंत असेल तर त्याला संगम बसतो, तोही 5 रुपयाचा. आणि जर त्याने तोच 100 रुपयाचा लावला त्याचं पेमेंट येईल का नाही याची सुद्धा गॅरंटी नसते. बसला चुकून तर 50 लाख कुठला बुक्कीवाला देणार आहे? कोणी देत नाही.
फिरवला नाही म्हणतील, 50 कारणं सांगतील, हे करतील ते करतील. त्याच्यामुळं आपलं स्ट्रेट फॉरवर्ड, तुमची गरज मटक्यापासून एक 400-500 रुपयाची असावी किंवा 1000 रुपयाची असावी. मटका रोज आहे, मी नेहमी सांगत असतो, मटका रोज आहे, कोकणावर जाणार नाही. आपण एक वेळेस या जगात नसो पण मटका असणार आहे. कोणीही नसेल या जगात पण मटका असेल. त्याच्यामुळे त्याला घाईने खेळू नका. जी गोष्ट रोजची आहे तिला घाई करण्याचा काय संबंध आहे? रोजच आहे ना ते. तुमच्याकडे पैसे नसले तरी आहे, तुमच्याकडे पैसे असले तरी आहे, तुमच्याकडे भरपूर पैसे असले तरी आहे, भरपूर नसले तरी आहे, उधारी खेळले तरी आहे. त्याच्यामुळं सुट्टे अंक बसला ना, समाधान ही सर्वात मोठी श्रीमंती आहे. समाधान मानायला शिका. त्याच्यानंतर तुम्ही जर म्हणले मला रोजचेच 5-25 हजार आले पाहिजे, 10,000 आले पाहिजे, 5,000 आले, असा शॉर्ट बसला पाहिजे, तसा शॉर्ट बसला पाहिजे, असं काही बसत नाही. मटक्यात नेहमी समाधान मानावं लागतं आणि समाधान ही सर्वात मोठी श्रीमंती आहे मित्रांनो. त्याच्यामुळं मटका खेळताना आता इलेक्शन आता उद्या संपतीलच, त्याच्यामुळे सोमवार एक नवीन दिवस उजडणार आहे. त्यामुळे सोमवारपासून जरा जपून ओपन येऊ द्या, बघा. ओपन आल्यानंतर तुम्हाला सांगतो मी, 90% लोकांना गेज लागतो की हा क्लोज येऊ शकतो. गेज लागतो, येईल याची गॅरंटी नाही, काय येऊ शकतं. त्याच्यामुळं थोडं सबुरीने खेळा. आत्ता याच्यामध्ये तो चान्सेस द्यावाच लागतील, नाही तर मटका अशाने बंद होईल. मटका जर त्यांनी फंडिंग केला असेल आणि मटका जर चान्सेस देत नसेल तर लोक खेळायचं बंद होणार, पैसे जाणार, कर्जबाजारी होणार, मटका कोण खेळणार? एक सर्वसाधारण प्रत्येक माणसाला त्या मटक्याचं स्वतःचं एक जजमेंट असतं. किती कुणी काही सांगत तो माणूस कोणाचं ऐकत नाही. प्रत्येक माणसाच्या हातात एक चार्ट असतो. 5-5, 10-10 रुपयाला हिंमत म्हणून तसे चार्ट येतात, प्रत्येक माणसाच्या हातात असतात. त्याच्यामुळं त्याचं स्वतः जजमेंट असतं. स्वतःचं कितीही जजमेंट असलं तरी आपल्या जजमेंटने आज आपण कुठपर्यंत आहोत याचा विचार करायचा पहिला, की मी माझ्या निर्णयाने आज सक्सेसफुल आहे का, किंवा मी घेतलेले निर्णय माझ्या आयुष्यात खरोखर सक्सेस झालेत का, तेव्हा त्याच्यामुळे मी हा माझा निर्णय मटक्यावर लादू का. ह्या लादण्याच्या नादात आपल्याला हरण्याची खूप मोठी वेळ येते मित्रांनो. म्हणून स्वतःचं जरी किती जरी पॉझिटिव्ह जजमेंट असला तरी त्याची घाई करू नका. मटका रोज आहे, त्याच्यामुळं घाई कराल तर बरबाद 100% याच्यामध्ये होण्याचे चान्सेस असतात. तुम्ही बघा, जे हुशार लोक आहेत, जे बुक्कीवरती चार्ट फाडतात किंवा चिठ्ठ्या देतात किंवा कशाही पद्धतीने घेत असतील मटका त्या पद्धतीने, ती लोक बघा तुम्ही संयमी खेळ खेळतात, सगळ्याचा अंदाज घेऊन.
एक बघा, तुम्ही कुठलाही मटका घेणारा कधीही मटका खेळत नाही, तो कमिशनवर खुश असतो. त्याला माहित नाही का कोणी 1000चं खेळ, 2000चं खेळ, तो पण तसाच खेळला, तो बरोबर होता, त्याला माहिती आहे. हे एक मृगजळ आहे मित्रांनो, आणि मृगजळाला जो फसतो तो माणूस आयुष्यात कधीही वरती येत नाही. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपण नेहमीच ह्या कॅटेगरीसाठी 15 दिवसातून एखादा व्हिडिओ घेऊन येत असतो. कारण आपल्या यूट्यूबच्या फॅमिलीचा माणूस आपल्यामुळे 10 लोकांनी जरी मटका सोडला किंवा त्यांना बोध झाला की आपले पैसे आता कमी जातात. एक तर बघा, हौशेला मोल नसतं, हौशेला मोल नसतं. पण जर तेच हौस 1000 रुपयाची हौस जर 100 रुपयात झाली आणि ते 100 रुपये गेले, त्याला काही वाटणार नाही. पण तीच हौस जर 1000ची 10,000वर गेली, त्या मात्र त्या माणसाचं डोकं फ्यूज होऊन जातं. कुठल्याही गोष्टीत समाधान माना, समाधान ही सगळ्यात मोठी श्रीमंती. तर चला, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.